नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर घेऊन आलेली आहे शाही पनीर मिक्स मसाला रेसिपी. अगदी सोप्या पद्धतीने जिरा राईस व आपल्या गव्हाच्या पिठापासूनच लच्छा पराठा अगदी कमी वेळात व अगदी सोप्या पद्धतीने मी हा स्वयंपाक बनवलेला आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरी अचानक पाहुणे आल्यानंतर गडबडीच्या वेळी हा स्वयंपाक आपण नक्कीच अगदी चांगल्या पद्धतीने करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी अर्धा किलो पनीर घेतलेले आहे. त्याच पद्धतीने मी येथे घरी मसाला न बनवता सुहानाचा शाही पनीर मिक्स मसाला वापरणार आहे. याची मी 2 पाकीट घेतलेली आहेत, कारण हे अर्धा किलो पनीर आहे म्हणून मी अशा पद्धतीची 2 पाकिटे येथे वापरणार आहे. आता हे पनीर आपण अगदी छान कट करून घेऊयात. सुरुवातीला या पनीरचे मी अशा पद्धतीने 0.75 इंच जाडीचे चौकोनी तुकडे तयार करून घेतलेले आहेत. आता याचे मी मधोमध पुन्हा समान 2 भाग करणार आहे व त्यानंतर या पद्धतीने आयताकृती अशी पनीरची काप मी करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. तुम्हाला जर चौकोनी तुकडे हवे असतील तर तुम्ही चौकोनी पीस कट करू शकता. मी अशा पद्धतीने आयताकृती पनीर कट करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. सर्व पनीर मी याच पद्धतीने येथे कट करून घेणार आहे. सर्व पनीर माझे येथे कट करून होत आहे. अतिशय सुंदर असे या पनीरचे आयताकृती भाग कट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता हे सर्व पनीर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. येथे मी 4 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. ते आता मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. टोमॅटो कट करत असताना मी त्यातील सर्व बिया काढून घेते. अशा पद्धतीने मी टोमॅटोमधील सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. त्याचा वापर मी या रेसिपीसाठी करणार नाही. अशा पद्धतीने आता हा टोमॅटो आपल्याला अतिशय बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने सगळे टोमॅटो आपल्याला अतिशय बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला अशा पद्धतीने टोमॅटो हे बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्याची आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करायची नाही. जर टोमॅटोची आपण मिक्सरमधून पेस्ट केली तर ती कढईमध्ये खाली लागते व करपते. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने टोमॅटो बारीक चिरूनच घ्यायचे आहेत.
आता येथे मी मध्यम आकाराचे 6 कांदे घेतलेले आहेत. ते कांदे देखील आपल्याला चाकूने अगदी छान बारीक करून घ्यायचे आहेत. कांदे देखील आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायचे नाहीत, कारण पेस्ट केली तर ती कढईला खाली लागू शकते व त्यामुळे भाजीच्या चवीमध्ये फरक पडतो. त्यामुळे आपल्याला टोमॅटो व कांदे असे चाकूने बारीक कटच करून घ्यायचे आहेत. अगदी बारीक असा सर्व कांदा मी चिरून घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता मी येथे एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये मी 5 ते 6 छोटे चमचे तेल टाकत आहे. आता सुरुवातीलाच मी यामधून काजू फ्राय करून घेणार आहे. काजू लगेचच आपल्याला कढईमधून काढून घ्यायचे आहेत. अगदी हलकासा रंग बदलल्यानंतर लगेचच आपल्याला हे काजू प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे काजू तळून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये आपल्याला पनीरचे हे कट केलेले पीस थोडे थोडे टाकून अगदी हलका रंग बदलेपर्यंत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, असा हलका रंग बदलल्यानंतर पनीर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे व हे तळलेले पनीर आपल्याला अशा पद्धतीने पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पनीरचे हे तुकडे अशा पद्धतीने पाण्यात टाकल्यामुळे अगदी भाजी संपेपर्यंत हे पनीरचे तुकडे अगदी मऊ राहतात. त्याच पद्धतीने पनीरच्या भाजीमधील जो रस असतो तो ते अगदी छान शोषून घेतात. त्यामुळे तळलेले पनीरचे पीस हे अशा पद्धतीने आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय, अतिशय मऊ असे हे पनीर आपल्याला दिसत आहे. आता याच तेलामध्ये मी बारीक केलेला सर्व कांदा टाकत आहे व अगदी सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा सर्व कांदा आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचा आहे. आता मी एक बाऊल घेतलेले आहे व त्यामध्ये सुहानाचे शाही पनीर मिक्सचे संपूर्ण पाकीट टाकून घेत आहे. आता मी यामध्ये अर्धा कप दूध घालत आहे व हे मिश्रण मी अगदी एकजीव करून घेत आहे. मला हे मिश्रण थोडे पातळ वाटत आहे म्हणून मी शाही पनीर मिक्सचे दुसरे पाकीट देखील यामध्ये घालत आहे व हे पूर्ण अगदी एकजीव करून घेत आहे. गरज वाटल्यास मी वरून थोडे थोडे दूध घालणार आहे व चमच्याने हे अशा पद्धतीने अगदी छान मिक्स करून घेणार आहे. यात एकही गाठ राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण येथे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय. कांद्यालाही अगदी छान सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता आपण यामध्ये बारीक केलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत व हे टोमॅटो आपल्याला मंद आचेवर अगदी छान भाजून घ्यायचे आहेत.
टोमॅटो व कांदा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो कढईला लागणार नाही. टोमॅटो अगदी छान मऊ शिजण्यासाठी त्यावरती मी प्लेट झाकलेली आहे. 4 ते 5 मिनिटांनी मी ही प्लेट काढलेली आहे व हे मिश्रण मी पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. टोमॅटो पूर्णपणे भाजलेला नाही. यावरती प्लेट झाकून मी 5 ते 6 मिनिटे मंद आचेवर टोमॅटो व कांदा छान भाजून घेणार आहे. कांदा व टोमॅटो भाजेपर्यंत येथे मी जिरा राईस करून घेणार आहे. हा जिरा राईस मी कुकरमध्ये करणार आहे. अर्धा किलो जिरा राईससाठी मी येथे 5 ते 6 छोटे चमचे तेल कुकरमध्ये टाकलेले आहे. हा जिरा राईस बनवण्यासाठी मी 5 ते 6 लवंगा व 4 ते 5 छोटे दालचिनीचे तुकडे देखील वापरणार आहे. यामुळे जिरा राईसला अतिशय छान अशी टेस्ट येते. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मी हे लवंग व दालचिनीचे तुकडे टाकत आहे. ते छान फुलल्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे जिरे टाकत आहे. जिरे देखील अगदी छान फुलत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. जिरे करपणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पाण्याचा अगदी योग्य अंदाज येण्यासाठी हे अर्धा किलो तांदूळ मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे, कारण तांदळाच्या दुप्पट पाणी मी या जिरा राईससाठी वापरणार आहे. जिरे छान भाजल्यानंतर हे सर्व तांदूळ मी या कुकरमध्ये घातलेले आहेत व ते अगदी छान व्यवस्थित वर खाली करून घेत आहे. 2-3 मिनिटे आपल्याला हे तांदूळ अगदी छान परतून घ्यायचे आहेत. त्याचा नकळत कलर बदलल्यानंतर म्हणजेच अशा पद्धतीने तांदूळ थोडे पांढरे झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेले 2 पातेले पाणी घालायचे आहे. तांदळाच्या दुप्पट पाणी घातल्याने हा भात अगदी छान मऊ व मोकळा होतो. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. येथे मी 1.25 चमचा मीठ टाकलेले आहे. तुम्ही मीठ तुमच्या अंदाजाने टाकू शकता. आता याला अगदी छान उकळी येऊ द्यायची आहे. तांदळाला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला कुकरचे टोपण बंद करायचे आहे. अशा पद्धतीने अगदी छान उकळी आल्यानंतर मी कुकरचे टोपण बंद करून घेत आहे व कुकरला 2 शिट्ट्या करून घेणार आहे. 2 शिट्टीमध्ये हा जिरा राईस अगदी छान होतो. कुकरची दुसरी देखील शिट्टी येथे झालेली आहे. मी आता कुकर गॅसवरून बाजूला काढून ठेवत आहे. कांदा व टोमॅटो देखील अगदी छान भाजलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, कांद्याला व टोमॅटोला अगदी छान तेल सुटलेले आहे, म्हणजेच कांदा व टोमॅटो अगदी छान शिजलेला आहे. आता मी यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट घालत आहे. हे लाल तिखट मी घरी बनवलेलेच आहे. या शाही पनीर मिक्स भाजीची टेस्ट थोडी गोडसर असते, म्हणून अगदी एक चमचाच आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचे आहे. हे सर्व आपल्याला चमच्याने छान परतून घ्यायचे आहे व यामध्ये मी हा तयार केलेला मसाला घालून घेत आहे. हा मसाला अगदी छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे व तेल सुटेपर्यंत आपल्याला हा छान भाजून घ्यायचा आहे. मस्तच अतिशय सुंदर असा कलर या ग्रेव्हीला आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
या मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. या बाऊलमध्ये थोडे पाणी टाकून हे पाणी या कढईमध्ये मी टाकून घेत आहे व हे अगदी छान मिक्स करून घेत आहे. हा मसाला कढईला लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी 2-3 मिनिटांनी ही ग्रेव्ही आपल्याला छान परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने या ग्रेव्हीमध्ये मी पनीरचे सर्व पीस टाकून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. हे पनीर आपण पाण्यामध्ये घातलेले आहे. हे पनीरचे पीस कढईमध्ये टाकत असताना आपण पाण्यातून डायरेक्ट काढून टाकायचे आहेत. पनीरमधील पाणी पिळून काढण्याची काहीही गरज नाही. सर्व पनीर मी या मसाल्यामध्ये टाकलेले आहे. मस्तच अतिशय सुंदर असा कलर या भाजीला आलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आणखीन थोडे पाणी मी यामध्ये घातलेले आहे. एक्स्ट्रा पाणी घालत असताना आपण पनीरचे तुकडे ज्या पाण्यामध्ये घातलेले होते त्यातील थोडे पाणी शिल्लक राहिलेले असते, हेच पाणी आपण या भाजीसाठी घालायचे आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. गॅस मी मंदच ठेवलेला आहे. आता यावरती आपल्याला प्लेट झाकून मंद आचेवर 5 मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. आता मी येथे 1 चमचा होईल इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे. 5 मिनिटे झालेली आहेत. ही कसुरी मेथी आपल्याला अशा पद्धतीने हातावरती चोळून बारीक करून यामध्ये टाकायची आहे. कसुरी मेथी घातल्याने अगदी छान अशी टेस्ट या भाजीला येते, त्यामुळे आपल्याला आवर्जून कसुरी मेथी घालायची आहे. मस्तच अतिशय सुंदर अशी ही भाजी आपली येथे तयार होत आहे. पुन्हा एकदा आपल्याला ही भाजी चमच्याने अगदी छान मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही भाजी येथे तयार झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मस्तच अतिशय सुंदर टेस्टी अशी ही पनीर रेसिपी येथे तयार झालेली आहे. कुकर देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. मस्तच जिरा राईसही अगदी छान झालेला आहे. त्याच पद्धतीने तो मोकळा देखील झालेला आहे. मी चपातीचे कणिक ज्या पद्धतीने मळतात त्या पद्धतीने येथे कणिक मळून घेतलेले आहे. सुरुवातीला मी चपात्याच बनवणार होते, परंतु मुलग्याच्या आग्रहामुळे मी येथे लच्छा पराठा करायचे ठरवले आहे. चला तर मग गव्हाच्या पिठाचा लच्छा पराठा कसा तयार होतो ते पाहूया. मी येथे एक मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे व पोळपीठावर थोडे पीठ टाकून मी अशा पद्धतीने ही पोळी लाटून घेत आहे. हा पराठा आपल्याला चपातीपेक्षा थोडा छोटा लाटून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे हा पराठा मी येथे लाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता याला वरून मी तेल लावून घेत आहे व हे तेल ह्या चपातीवरती मी पूर्णपणे अगदी व्यवस्थित पसरवून घेत आहे.
आता या पूर्ण पराठ्यावरती मी अशा पद्धतीने थोडे थोडे पीठ लावून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हे पीठ मी हाताने अगदी छान पसरवून घेतलेले आहे. येथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी अर्धा अर्धा इंचावरती अशा पद्धतीने हा पराठा मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, अशाच पद्धतीने सर्व पराठा मी येथे कट करून घेतलेला आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पराठ्याचे अशा पद्धतीने रोल तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने हा पराठा आपल्याला गुंडळून घ्यायचा आहे. सर्व पराठ्याचा मी अशा पद्धतीने रोल करून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता हा रोल आपल्याला अशा पद्धतीने गुंडळून घ्यायचा आहे व फोलार हाताने याचा अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे. गोळा करत असताना या गोळ्याची दिशा बदलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पोळपीठावर थोडे पीठ टाकून आता फोलार हातानेच हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. मस्तच अशा पद्धतीने मध्यम आकाराचा पराठा मी येथे लाटून घेत आहे. पराठा लाटण्यापूर्वीच मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा छान गरम झालेला आहे. हा पराठा आता मी तव्यावर टाकून घेत आहे. पराठा एका बाजूने छान शेकल्यानंतर आपल्याला तो पलटी करून घ्यायचा आहे व पूर्ण पराठ्याला अशा पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. पुन्हा आपल्याला पराठा पलटी करायचा आहे व दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे आहे व मध्यम आचेवर आपल्याला हा छान पराठा शेकून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, अगदी छान पराठा शेकून होत आहे. दोन्ही बाजूने देखील पराठा अगदी छान भाजून झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने आपला लच्छा पराठा देखील येथे तयार झालेला आहे. मस्तच या पराठ्याला अगदी छान पदर देखील सुटलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशाच पद्धतीने आणखीन एक पराठा मी येथे लाटून घेत आहे. मध्यम आकाराचा गोळा घेऊन मी अशा पद्धतीने याची मध्यम पोळी लाटून घेतलेली आहे. या पराठ्यासाठी पीठ थोडे जास्त वापरायचे आहे. मध्यम आकाराचा पराठा इथे लाटून झालेला आहे. आता या पराठ्यावरती तेल व पीठ लावून आपल्याला अशा पद्धतीने तो कट करून घ्यायचा आहे. अगदी अर्ध्या अर्ध्या इंचावरच हा पराठा आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला भरपूर तेल लावायचे आहे. त्याच पद्धतीने थोडे जास्त पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे व हे हाताने अगदी छान पसरवून घ्यायचे आहे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचा रोल करून अगदी छान याचा आपल्याला या पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे व यापूर्वी दाखवल्याप्रमाणे फोलार हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
या पराठ्याची जाडी तुम्ही पाहू शकताय. मध्यम जाडीचा, चपातीपेक्षा थोडा जाडसरच हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे व दोन्ही बाजूने अगदी तो खमंग भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण स्वयंपाक येथे तयार करून झालेला आहे. चला तर आता मग ताट करायला घेऊयात. सर्वप्रथम ताटाच्या एका बाजूला मी अशा पद्धतीने कांद्याचे गोल काप ठेवलेले आहेत. मस्त असा लच्छा पराठा व अगदी सुंदर टेस्टी, पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी शाही पनीर मिक्स भाजी. त्यावरून थोडेसे काजू आपल्याला टाकायचे आहेत व अगदी शेवटी आपल्याला अतिशय सुंदर असा झालेला जिरा राईस वाढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय, अतिशय सुट्टा मोकळा असा हा जिरा राईस झालेला आहे. अशा पद्धतीने संपूर्ण स्वयंपाक येथे तयार झालेला आहे. मस्तच तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. चला तर मग हा लच्छा पराठा कसा झाला आहे ते पाहूया. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, अतिशय छान मऊ व भरपूर लेयर सुटलेला असा हा लच्छा पराठा इथे तयार झालेला आहे. मस्तच. आणि विशेष म्हणजे अगदी गव्हाच्या पिठापासूनच हा आपण लच्छा पराठा बनवलेला आहे. अशा पद्धतीने पनीर शाही मिक्सचा हा संपूर्ण स्वयंपाक तुम्ही एकदा नक्की तयार करून पहा व कसा झाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.